नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. Solapur Sangola मार्गावर एका अपघातामध्ये सांगोल्यातील एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना मोहोळ तालुक्यामध्ये घडले. ही बातमी पाहण्यापूर्वी पंढरपूर लाईव्हच्या सर्व दर्शकांना नेहमीप्रमाणे एक कळकळीची विनंती आहे. आम्ही आमच्या बातम्या इतर कोणत्याही सोशल मीडियावर शेअर करत नसल्यामुळं आपणास आमच्या बातम्या फक्त पंढरपूर लाईव्हच्या यूट्यूब चॅनलवरच पाहता येतील. त्यामुळं तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा विनंती आहे की जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते चॅनल आत्ता लगेच सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.
आत्ताच एक अपघाताची घटना समोर आली आहे. सोलापूर सांगोला महामार्गावर मोहोळ तालुक्यात घडलेल्या अपघातात सांगोल्यातील एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. बातमी सविस्तर बघण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. समजलेल्या माहितीनुसार ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरला मागून कारने जोराची धडक दिली. सोलापूर ते मंगळवेढा महामार्गावर सोहाळे गावाच्या हद्दीत ही घटना घडली. सत्याप्पा बासप्पा डूम वयवर्ष चोपन्न, राहणार दत्तनगर, वासुद रोड, सांगोला असे मृत व्यक्तीचे नाव आहे. ते खाजगी कामासाठी कुमार शंकर माळी, राहणार माळीवाडा, तालुका सांगोला यांच्यासह कारने सोलापूर येथे गेले होते. दरम्यान रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास सोलापूर ते मंगळवेढा महामार्गावरून सांगोला येथे जात असताना मोहोळ तालुक्यातील सोहाळे गावाच्या शिवारात कार चालक कुमार माळी यांचा कारवरील ताबा सुटल्याने सदरची कार सोलापूर ते मंगळवेढा जात असलेल्या ऊस वाहतुकीच्या ट्रॅक्टर ट्रॉलीला जोराने जाऊन धडकली. या अपघातातील सत्यप्पा डूम व कार चालक कुमार माळी या दोन्ही जखमींना तत्काळ सोलापूर येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी पाठविले असता सत्यप्पा डूम यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या अपघात प्रकरणी मृत सतप्पा डूम यांचा मुलगा बसवराज सतप्पा डूम याने कार चालक कुमार माळी यांच्या विरोधात कामती पोलीस ठाण्यात अपघातास कारणीभूत ठरल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे.